कोल्हापुरात शिवशस्त्र शौर्यगाथा प्रदर्शन, ऐतिहासिक वाघनखांसह 235 शस्त्रांचं प्रदर्शन. कोल्हापुरातील कसबा बावडा येथील लक्ष्मी विलास पॅलेस या ठिकाणी लंडनहून आलेल्या शिवकालीन ऐतिहासिक वाघनख्यांचे प्रदर्शन भरवण्यात आलेलं आहे. ऐतिहासिक वाघनख्यांसह या प्रदर्शनात 235 विविध मराठाकालीन शस्त्र ठेवण्यात आली आहेत. विविध प्रकारच्या तलवारी, कट्यार, खंजीर, गुप्ती, भाले, ढाली, बंदुका असे सर्व शस्त्र स्वर्गीय डॉक्टर गिरीश जाधव यांनी संकलित केलेली आहेत. या सर्व शस्त्र प्रदर्शनासह लोकराजा राजर्षी छत्रपती शाहू महाराजांच्याबद्दल संग्रहालय देखील कोल्हापूरकरांसाठी खुले करण्यात आले आहे.
नमस्कार, मी उदय सुर्वे, सहाय्यक अभिरक्षक, कोल्हापूर वस्तू संग्रहालय, कोल्हापूर. सांस्कृतिक कार्य विभागाकडून, महाराष्ट्र शासनाच्या सांस्कृतिक कार्य विभागाकडून पुरातत्व वस्तू संग्रहालय अंतर्गत लक्ष्मीविलास पॅलेस, शाहू महाराज जन्मस्थळ येथे शिवशस्त्र शौर्यगाथा या नावाने हे शस्त्रांचं प्रदर्शन भरवण्यात आलेलं आहे. आणि या प्रदर्शनामध्ये डॉक्टर गिरीश जाधव सर, स्वर्गीय गिरीश जाधव सर यांनी संकलित केलेली एकूण 235 शस्त्रे इथे प्रदर्शित केलेली आहेत. त्या शस्त्रांपैकी पट्टे, धोप, भाले, तलवारी, गुर्ज, अंकुश, म्यान, ढाली, बाण, धनुष्य असे विविध प्रकारची शस्त्रे इथं प्रदर्शित केलेली आहेत. तर या सर्व शस्त्रांबरोबर लंडन म्युझियममधनं ऐतिहासिक जी वाघनखं आपल्याकडे आलेली आहेत, त्या वाघनखांचं प्रदर्शन इथे मुख्य आकर्षणाचं केंद्र असणार आहे. माझी सर्वांना विनंती आहे की आपण सर्वांनी येऊन या प्रदर्शनाचा अनुभव घ्यावा, लाभ घ्यावा, अशा तऱ्हेने मी विनंती करतो. तसेच हे प्रदर्शन सकाळी 10 ते संध्याकाळी 6 या वेळेत खुलं राहील आणि सुट्टीच्या दिवशी, सोमवारी सुट्टीच्या दिवशी हे संग्रहालय, हे प्रदर्शन बंद राहील. त्याचप्रमाणे जे काय लंडन म्युझियममधनं जे ऐतिहासिक वाघनखं जी आलेली आहेत, त्याच्याबरोबरीने वाघनखांचे 5 प्रकारही इथे आपल्याला पाहायला मिळतील, हे असे मी सर्वांना आवर्जून सांगत आहे.
Bureau report, SBN Marathi, Kolhapur.